नमस्कार, आकाशम मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाकिस्ताननं अफगाणिस्तानवर हवाई हल्ला केला, सगळाच खेळ उलटा पडला, आपलेच लोक मारले, नेमकं काय घडलं? दिल्लीच्या मुख्यमंत्री आतिशी यांना अटक करण्याचा प्लॅन, अरविंद केजरीवालांचा मोठा दावा. बाबासाहेबांचा अपमान काँग्रेसची रणनीती ठरली, अमित शहा यांना लक्ष्य करत भाजपाला घेरणार. 10वी पास व्यक्तीने सुरू केलं क्लिनिक, डॉक्टर बनून करायचा उपचार, असा झाला पर्दाफाश. सरपंचाच्या हत्येला 16 दिवस उलटूनही मुख्य आरोपी मोकाट, सीआयडीसह बीड पोलिसांच्या तपासावर प्रश्नचिन्ह. महाराष्ट्रातील मतदार याद्यात कोणताही घोळ झालेला नाही, काँग्रेसला सांडपाणी उत्तर. अल्पवयीन मुलीचं हत्या प्रकरण, यापूर्वीही भर रस्त्यात मुलीला पकडून मारहाण. फडणवीस मुख्यमंत्री होताच महाराष्ट्रात 36व्या जिल्ह्याची निर्मिती. शिंदे साहेब बीडचे पालकमंत्री तुम्हीच व्हा, मराठा आरक्षण आंदोलकांनी घेतली एकनाथ शिंदेंची भेट. धक्कादायक, 13 वर्षाच्या मुलीचं अपहरण करून संपवलं, मृतदेह फेकून दिला, कल्याणमधील घटनेनं मोठी खळबळ. शिंदेंच्या खासदारांचे फडणवीसांच्या गृह विभागावर गंभीर आरोप, पोलीस आयुक्तांकडे दिलं पत्र, नेमकं काय प्रकरण? पुणे शहरासह जिल्ह्यात 3 दिवस पावसाचा इशारा, पुढील 4 दिवस या 16 जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता. बलात्काराच्या आरोपात जेल, जामिनावर सुटला आणि पुन्हा त्याच महिलेवर दोनदा अत्याचार, 35 वर्षाच्या नराधमाचं हादरवून टाकणारं कृत्य. मुंबई पोलीस ॲक्शन मोडमध्ये, 31 निमित्त कडेकोट बंदोबस्त, शहरात वेगवेगळ्या ठिकाणी नाकाबंदी. लाडक्या बहिणींना 1500 देणार आणि संपूर्ण महाराष्ट्र दारुडा बनवणार, संजय राऊतांचा सरकारवर हल्लाबोल. पुण्यासाठी 2 महापालिका कराव्या लागतील, चंद्रकांत पाटील यांचं विधान. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या आकाशम मराठी या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.